हळू हळू हळू. अरे अरे अरे, Shit shit shit.
No, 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 no.
राम राम मंडळींनो, खूप दिवसातून बघा ब्लॉग होतो, कारण की बघा आता उन्हाचा पारावर चढलाय आणि उन्हाचा पारावर चढला की बघा आता पवायचा सीझन सुरू होतो. आणि आपल्या विराजकडे बघून तुम्हाला कळलंच असेल की आता पवायला जायचंय. तर बघा आपली सगळी तर कार्यकर्ती के के बाब्या आणि इकडे सिद्ध्या मास्क बिस लावून बसलाय.
हा, जायचं जायचं.
असू दे सिद्धू शेठ, नाही उन्हाचं काय होत, सनस्क्रीन.
आणि हो बघा यो, आणि हो बघा यो सनस्क्रीन एकदम सभ्य असल्या बॅग बिग घेऊन.
समय बघा आत्ताच बारामतीवरनं पोचलाय साताऱ्यात, आला की आता पवाय जायचंय. ओय हळू की बाबा.
ए चला चला चला
बरं चला चला, विराज भाऊला लयच गडबड झाली हा.
चला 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 बसा मंडळींनो.
चला चला, खाया बियाला काय नाही आपल्याकडून, डायरेक्ट घरी चालायचं. चला आता जाऊया इथे. किती वाजला? ए, चल, त्याला फोन कर. तर बघा आता अशा पद्धतीने आमचे सगळ्यांचे पेपर रिपेअर झालेत आणि प्रत्येकाचे किती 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 ग्रुप निघतायत ते बघूया. सिद्ध्या तुझं किती ग्रुप निघणार? 3 ग्रुप आधार कार्ड निघणार. विराज भाऊ तुमचे?
आमचा पॅनल उडणार आहे गायस, पॅनल उडणार आहे.
विराज भाऊ त्याच्यामुळे आता रिझल्टची सगळ्यांना म्हणजे काय म्हणते ती वेटिंगला आहे सगळे रिझल्टला.
शाबास.
आणि कुणी रिझल्टच्या दिवशी फोन लावला तर बघा वाईट, आमच्याशिवाय कोण वाईट नसणार आहे. त्याच्यामुळे फोन तर काही रिझल्ट दिवशी लावू नका.
फोन तर आमचा स्विच ऑफ असणार आहे त्या दिवशी, अजिबात फोन करू नका.
हा, त्याच्यामुळे अजिबात फोन करू नका. इकडचे बाकी सगळे टॉपर कार्यकर्ते आहेत. प्रत्येक जणांना इथे 80% वर मार्क पडणार आहे. त्याच्यामुळे
तो मधला आहे त्याचा पॅनल उडणार आहे.
बरं ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा बघा आता पेट्रोल टाकून घेतो.
फोन आहे
या या गाडीत पहिले पेट्रोल टाकून घेतो. पेट्रोल पंपाचे मालक इथं आपल्या पुढे आहेत, विराज शिंदे स्वतः.
विराज शिंदे स्वतः.
सातारा पंढरपूर हायवे ला कधी पण कुठल्या पण पेट्रोल पंपावर जावा, नाव सांगा विराज शिंदे, अख्खी टाकी फुल करून भेटेल. ए येडा आहे होय सम्या, होय. सातारा पंढरपूर हायवे कुठं पण जावा, विराज शिंदेचं नाव सांगा, डायरेक्ट पेट्रोल टाकी फुल फुल. <laughs> बरं ठीक आहे, असू द्या, पहिले पेट्रोल टाकून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करतो.
चल.
तर असा जर कॅमेरा
हे काय आम्ही निघाले पोहायला.
पोवायला कशाला पोवायला
पोहायला आता आलो एवढ्या लांब, आम्हाला माहित नाही विहिरीला पाणी आहे का नाही.
तर करायचो.
नसलं तर आम्ही
Subtitle error.
बुबडी वाढली, बुबडी वाढली.
अरे त्या समर्थला ढकलून देणार मग.
दगडात
चालतंय काय, भेटू आपण पुढे.
पुढे रस्त्याच्या पुढे. आता आत्ताची विराची जरा कॉमेंट्री झाली, कॉमेंट्री जरा नवीन पट्टे आपल्या हाताखाली शिकणारे हळूहळू, त्याच्यामुळे हळूहळू अजून विराज विकसित होईल. विराजाची विकसित झाली पूर्ण की मग आपल्याकडे ब्लॉगला कंटिन्यू राहील. त्याच्यामुळं पहिला आम्ही आता रस्ता सगळा कंप्लीट करतो आणि त्याच्यानंतर बघा बघू आता हिरवी गेल्यानंतर आता डायरेक्ट व्हिडिओ काढतो, कारण की बघा रस्ता लय उबड खाबड आहे. फोन बिन पडला, आम्ही पण पडलो की काय अवघड होऊन जाईल आमचं. त्याच्यामुळं चला आपलं आता जाऊया पुढं. तर बघा आता विहिरीच्या आम्ही थोड्याच जवळ पोचलोय आणि आता इथं एकदम अत्यंत खराब रस्ता असा लागलाय आम्हाला. त्याच्यामुळे आता आम्हाला अशी जाणीव होते की विहीर आमच्या जवळच आहे. त्याच्यामुळे आता विराज भाऊ गाडी आता हळू घ्यायला लागलेत, कारण की नवीन गाडीचा बुदबुदा तर पाडायला सुरुवात झाली. विराज भाऊ गाडी अजून किती दिवस टिकल?
गाडी गाय आता अजून महिनाभर.
महिनाभरात गाडीचं काय रिटर्नला टाकणार का मग काय करणार?
गाडी मग आपण नवी घ्यायची गाडी.
रिफर्निशला टाकायची गाडी मग, आणि मग दुसरी गाडी कुठली घ्यायची मग? लुना.
पुन्हा मग बुलेट घ्यायची.
अरे लुना, मग पुढची गाडी आमच्याकडे लुना येणार आहे.
पोरे विरायची पवायला लागले.
आता इथं बघा कार्यकर्ती दिसते त्या पावायला, त्याच्यामुळं हिरीला पाणी आहे.
गाय रस्ता लढायचा राय गाय.
हळूहळू हळू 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 अरे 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 शेट शेट शेट.
अरे अरे गाय गाय No, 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 no,
चला आम्ही आता असं सेफ पद्धतीने रस्ता पार केलाय.
गाय जागा बघा गाय वर दिसतंय पाणी वर राहिला का गाय, पाणी लय दिसतंय विहिरीला.
आणि हो का इथं पोरं नुसते राडा करते ती, नुसते राडा आहे. आता हिरीला जाळी बिळाय. ओ हो पाय थटला असता माझा इथं. आता जायचं आपल्याला पवाय नसतोय की पहिलं हिरीत पाणी किती आहे बघून येऊया.
उतर उतर तू पाणी वर उडतंय
हिरीला तर पाणी गच आहे. ए कपडे काढून घेऊ, भेटतो तुम्हाला कपडे बिपडे काढून झाल्यानंतर. साईड बीड काढाय थांबा जरा.
केला केला.
केला का?
चड्डी कशाला ओली करतोय?
तर आता आपला कॉस्ट्युम वगैरे घालून आपण तयार झालोय आणि डायरेक्ट जाऊ हिरीत.
उघडा येतो घरापासून पवा इथं.
केला का चालू? तर चला काय करतोय नो, या उन्हाळ्यातली पहिली गप्पा.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर।
चल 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 लवकर ये. केलाय चालू, टाक लवकर. के लवकर.
टाक उडी, टाक उडी इकडे. ये खाली पाण्याच्या. मार. तर बघा आता मित्रांनो, पवन वगैरे तर झालंय मस्त पैकी. आता इकडे शेजारी बघा चिचेच झाड आहे ती. तर आता चिचा बघू इथं सगळ्या कसल्या इत्या. कुणाला चिचा चांगल्या येत्या का?
भारी येते एकदम.
हा भारी येत्या ना.
भारी येते.
मग चला आता.
मित्रांनो, ही बघा तीन चोर आले.
तर बघा आता इथे चिचा येत्या. आता पहिला जाऊन चिचा काढतो.
बागेत चालली.
ही बघा मित्रांनो, माझा नेम बघा मित्रांनो आता.
हा इराज भाऊ नेम बघू, इराज भाऊचा नेम बघू. अरे मी म्हणतो झाडावर चढा.
ए, बघ कसा आहे नेम.
बघ पाडली ओक. अरे कच्ची पाडली की रे ना.
आ.
मी म्हणतो झाडावर चढा. हा बघू आता के के भाऊचा निशाणा.
ए, फोटो झाड काय आंब्याच्या झाडापाशी.
हा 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 कुणल्या. हा
ए, गॉगल आहे ना समय तुझ्याकडे? नेम नाही, नेम नाही कुणल्याला.
अरे आंधळे.
ए, दगड पाडला.
ओय बघू इकडं. कुठं आहे रे तो? का आमचं भाड्याने दिलेलं, भाड्याने दिलं हेलिकॉप्टर. ए त्याला खाली बोलू.
कसा आहे चिंच?
चिंच हे कोण ल्या काढ की जरा खाली दे की.
ए, फोटो काढ की माझा इथं. गॉगल कुठे आहे समय तो? लावड्या बाय.
दगडू मारू म्हणून.
आंबड गोड. हा अरे हो भाड्याने दिलं होतं ती. ए अरे जाऊ दे.
ए, आले.
अरे आज संध्याकाळी माघारी पाठवणार आहे घरी. गोड आहे वे. समय कशी लागत्या?
गोड.
काय
गोड लागते.
सिद्ध्या आरचीच निघत्या का नाही तुला धर्म घे का? गोड आहे समय आहे की हे गाभाळले या.
बघ साम्या. गाबाळीले यार मी करत भावांनो मला लय वाट.
ए तुला काय नाही मग तुला मोठं चाट.
ए, अरे अरे, दगडच पडले.
ही गाभाळायला निघली.
ए, टेट्याचा नेम बघ, टेट्याचा नेम.
अरे मोकळा दगड आला.
ए, आलो.
ए, आहे ना. काय यार, मोर पाडता.
इकडे कसं लागतं
बघा आता इकडेच भुका लागल्या त्या, त्याच्यामुळे चिकू झाड आहे इथे. पहाडाचं चिकू भेटतात का बघूया. नाही चल तू मालक बिलक कोण नाही आला. तर बघा आता आम्ही इथं चिक्कूचे विरजा बस फोटो काढ ये इकडं. हे बघा चिक्कू भेटतात का चिक्कूच्या शोधात.
चोरागत.
विराज हे बघा चिक्कू आहे तिथं, पण पिक्के नाही. ए अरे चिक्कू आहेत का? झोप लागल वय.
पाणी नाही, पाणी प्यायचं.
चिक्कू पाडाचं भेटलं तर.
अरे पाडाचं चिक्कू पडलेलं असते, झाड आलं की लगेच पडते ते. नाही चिक्कू अरे चिक्कू दिसतोय का
ए स्वामी हॅलो. बघा झालंय आता चिचा खाऊन.
पाडशील बाहेर.
इकडे पण विराज भाऊन गाडी घेतल्या आणि आता जाऊया घरी आपलं. चला आता बघू रस्त्यात काय होतंय बघू.
एक जण तिघ तिघ आले.
तर बघा आम्हाला चिक्कू वगैरे काहीच भेटलं नाही, त्याच्यामुळे बघा आता ए विराज भाऊ इकडे बघा, पुढं बघा, पुढं नको तू पुढेच बघ. तर आता काय भेटलं नाही, त्याच्यामुळे बघा आता कोण येऊन झाले.
बाय बाय करून
ए बाबा नो बाय बाय. हो इथं big shot big shot big shot on the spot. ए के भाऊ थंड घ्या, के भाऊ
के के सातारकर.
के के सातारकर. तर चला असू दे, काय ज्या गाडी थांबव मला सरळ दे. ए मारायचो मी. चला तर चला आता जाऊया गड पुढे जाऊन अजून आपल्याला भुका लागले त्या. आता डायरेक्ट आपण खाण्या दुकानात भेटू, कारण की विराज भाऊ आपल्याला वडापाव खायला सांगणार आहे ते.
इकडे पैसे
आता विराज भाऊ व्हिडिओ आले, आता खायला सांगायचं काय नाही.
इकडे दे की.
इकडे इकडे कुणाल भाऊ जायचं ना आता घरी जेवायला, काय सांगताय मग आता? मटन अहो राहू द्या, आपलं सरबत सांगितलं तरी लय. सरबत सांगितलं तरी लय. इर्जा तर म्हणून कुंडल्याच्या घरी जाय पाहिजे, कुंडल्याला जेवा बिवा देतो. होय ना इर्जा?
खोटारडा खोटारडा एक नंबर.
काय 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 जाऊ द्या असू द्या. इर्जा इकडे बघ की बाबा. तर असू द्या, झाला आता आजचं पाऊन दिवस. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.